नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. तर पैनगंगा नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडल्याने किनवट तालुक्यातील पिपरी, भंडारवाडी, परोटी, रिठ्ठा, रिठ्ठा तांडा, कोपरा, इंदापेंदा, भुलजा येथील नदीकाठच्या शेतांना अक्षरशः तळ्याचे स्वरूप आले आहे. आजही पूर्णतः पाण्याखाली गेलेल्या शेतातील सोयाबीन, कापूस, तूर ही नगदी पिके पूर्णतः पाण्याखाली गेल्याने ही पिके सडून गेली आहेत. सडलेल्या पिकामुळे या परिसरात अक्षरशः दुर्गंधी सुटली आहे. हातातोंडाला आलेले पीकही गेल्यामुळे शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळले असून या आसमानी संकटाने नदीकाठच्या शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याकडे कुठलाही पर्याय नसल्याने आज घडीला शेतकरी हतबल झालाय. या आसमानी संकटातून शेतकऱ्यांना सावरण्यासाठी किनवटच्या पिपरी व भंडारवाडी येथील शेतकऱ्यांनी शासन व सरकारकडे आता मदतीची हाक दिली आहे.
सरकार मायबाप, शेतकऱ्याची व्यथा पहा. हे कसं जगाव, कसं खावाव, काय कराव हे पहा. आमच्या या ठिकाणी सर्व आमच्या पिकाची नासधूस झालेली आहे. कसं जगावं, आमच्या मुलाबाळाचं शिक्षण कसं करावं, हे सरकारच्या विनंती करतो मी. सरकारला हात जोडून विनंती करतो, आम्हाला मायबापाला, शेतकरी मायबापाला कोणीतरी वाली राहावं असं सरकारला मी विनंती करतो. या ठिकाणी हे सगळी पूर परिस्थिती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्हाला ह्या पुराचा महा फटका बसलेला आहे. मायबाप सरकारला माझी विनंती आहे, आमच्या मुलाबाळाचं शिक्षण कसं करावं? दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे या ठिकाणी. ते पेरण्यासाठी आमच्याकडे कुठलाही काय पर्याय झालेला नाही. काय खावं? हातावर आलेला हा घास या आसमानी संकटाने उधळून गेलेला आहे साहेब. काय तर ह्या शेतकऱ्याची व्यथा तुम्ही जाणून घ्या आणि आम्हाला सरकारला माझी एवढीच विनंती आहे साहेब, आम्हाला तात्काळ काहीतरी हेक्टरी 25 ते 30 हजार रुपये या ठिकाणी आम्हाला तात्काळ मदत भेटावी. पूर्ण खंडून गेलेला आहे साहेब. याच्यामध्ये पेराव तर काय आणि उगवल तर काय आणि ते पेरायसाठी आमच्यापाशी उरलेलं तर आहे काय, याचा सगळा विचार करून सरकारला माझी विनंती आहे. या ठिकाणी तळमळीची विनंती आहे साहेब तुम्हाला माझी, या शेतकऱ्याची व्यथा जाणून तुम्ही आम्हाला काहीतरी सहकार्य करावं एवढी मी तुम्हाला विनंती करतो साहेब, एवढी विनंती करतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.